नमस्कार, सर्व शेतकऱ्यांना सूचित करण्यात येत आहे की एक ऑगस्टपासून आपली ई पीक पाणी चालू झालेली आहे. सर्व खेरडावाडी येथील सर्व शेतकरी बंधूंनी पंधरा ऑगस्टच्या आत आपली ई पीक पाणी करून घ्यायची आहे. आणि ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला नाही त्यांच्यासाठी एक महत्त्वाची सूचना आहे. चौदा तारखेपर्यंत मुदतवाढ भेटलेली आहे. चौदा तारखेपर्यंत सर्वांनी या ठिकाणी पीक विमा भरून घ्यायचा आहे. आणि शेतकऱ्यांना दुसरी एक महत्त्वाची सूचना आहे, ई पीक पाणी केल्याच्या नंतरच तुम्हाला विमा भेटू शकतो, नाहीतर विमा भेटणार नाही. तसेच आज फ्रेंडशिप फ्रेंडशिप डे असल्या कारणाने सर्व मित्रांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.